हाय फ्रेंड्स, आजच्या अंगुरी झुमकीमध्ये काय डिझाईन्स तुम्हाला दाखवत आहे. त्यातला पहिला प्रकार एक दाखवतो. छानसा असा आलेला आलेला प्रकार आहे. यामध्ये लाईट स्टोन आलेला आहे. कलरमध्ये रेड कलरचा स्टोन आहे. खूप छान डिझाईन आहे. चमक जर पाहिली तर सोन्यांनाही लाजवेल अशी याची चमक आहे. मार्केटमध्ये विचार जर केला तर मार्केटमध्ये हा पीस दिसतो तुम्हाला जवळजवळ सोळाशे ते सतराशे रुपयाला. हा पीस आज तुम्हाला भेटेल फक्त आणि फक्त सहाशे रुपयाला. असेच पुढचे काही प्रकार तुम्हाला दाखवतो. पुढच्या प्रकारामध्ये एक दुसरा प्रकार येतोय, पाहून घ्या, खूप छान आहे. हा थोडासा छोटा आहे. छोट्यामध्ये खूप छान प्रकार आहे. ज्यांना काही छोटे डिझाईन्स आवडत असतील अंगुरी झुमक्यामध्ये त्यांच्यासाठी खूप सुटेबल आहे हा. मार्केटमध्ये हा जातो जवळजवळ बाराशे ते पंधराशे रुपयापर्यंत. हा भेटेल तुम्हाला फक्त आणि फक्त पाचशे रुपयाला. यातला पुढचा प्रकार एक दाखवतो तुम्हाला. पुढच्या प्रकारामध्ये थोडासा हेवी डिझाईन आहे. ज्यांची तब्येत थोडी बऱ्यापैकी असते, ज्यांना हेवी डिझाईन्स जास्त आवडतात, हा त्यांच्यासाठी खूप छान प्रकार आहे. लटकनचा विचार जर केला तर खूप असे जबरदस्त लटकन यामध्ये तुम्हाला दिलेले आहेत. एक एक लटकन त्याचा हलणार आहे, सॉफ्ट आहे. मार्केटमध्ये हा पण जातो जवळजवळ सतराशे ते अठराशे रुपयाच्या आसपास. हा पीस भेटेल तुम्हाला फक्त आणि फक्त सहाशे रुपयाला. पुढचा प्रकार एक दाखवतो. सगळ्यात जास्त चालणारा रनिंगचा आयटम जो आहे, यामध्ये खूप असं छानसं कोरीव काम केलेलं आहे. मार्केटमध्ये हा पीस जातो तुम्हाला जवळजवळ सतराशे ते अठराशे रुपयाच्या आसपास. हा पीस भेटेल तुम्हाला फक्त आणि फक्त सहाशे रुपयाला. Thank you.